लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो, जीवाने काव्याला सपशेल नकार दिलेला आहे, पण त्या गोष्टीचा अजूनसुद्धा त्याला खूपच जास्त त्रास झालेला आहे आणि अखेर त्याने दारूचा सुद्धा सहारा घेतलेला आहे, पण त्यामधून नंदिनीने त्याला सावरलेलं सुद्धा आहे. तर आजच्या भागाला सुरुवात करूयात. जीवा आणि काव्या फोनवरती बोलत असतात. तर तेव्हा काव्या मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, मला भेटायचं आहे तुला असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा नाही असं म्हणून फोन कट करत असतो. तर तेव्हा काव्या फोन कट करू नकोस, मी हात जोडते, हवं तर तुझ्या पाया पडते आणि तुला आपल्या प्रेमाची शपथ आहे, प्लीज 5 मिनिटांच्यासाठी मला भेट असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा अखेर तयार होतो आणि टेरेसवरती ये असं सांगून फोन ठेवून देतो. तर दुसरीकडे मित्रांनो, ते त्रिकूट परत भेटलेलं असतं आणि त्यावेळेस वसुंधरा रम्यावरती ओरडत असते आणि ज्यावेळेस मी तुला सांगितलेलं होतं ना की पार्थ काव्यासोबत लग्न करून आलेला आहे, तेव्हासुद्धा हसत होतीस ना तू, काळजी नको करूस असं म्हणाली होतीस, मग आता बोल ना असं म्हणत असते. त्यावर रम्या, तू माझ्यावरती का उगीच ओरडत आहेस, मला काय माहिती होतं की ती नंदिनी एवढी बावळट असेल, ती मूर्ख मुलगीच आहे असं म्हणते. त्यावर मंजू म्हणते, पार्थ होता तर पार्थ चालत होता तिला आणि आता जीवा हाताला लागला आहे तर जीवा अगदी लहान मुलासारखंच करत आहे ती सगळं असं बोलते. तेव्हा वसुंधरा ती सोडत नाही ना तर धरून ठेवते हे आपल्याला तेव्हाच लक्षात यायला पाहिजे होतं जेव्हा तिने मानिनीचं ऐकून दिवे लावण्याची रीत पूर्ण केली होती आणि मी सांगितलं म्हणून स्वतःच्या धाकट्या बहिणीच्या सुद्धा पाया पडली होती, तेव्हाच आपल्या लक्षात यायला पाहिजे होतं. आणि ही नंदिनी दिसते ना त्यापेक्षा जास्तच समजूतदार आहे, तिला जर का सरळ आणायचं असेल ना तर आपल्याला नेहमीच्या युक्त्या वापरून नाही चालणार असं ती म्हणत असते. तर तेव्हा रम्या म्हणते की ती नंदिनी जीवाला डिवोर्स देत नाही ना ते तर चांगलंच आहे, म्हणजे तिचं पार्थबरोबर लग्न होण्याची शक्यताच नाही. माझं टार्गेट काव्या आहे, ती हळूहळू माझ्या हातामध्ये येत आहे. आता तू बघ, एका महिन्यामध्ये मी पार्थ आणि काव्याचा डिवोर्स नाही करवलं ना तर असं बोलत असते. तर तेव्हा वसुंधरा अजूनच भडकते आणि म्हणते, हे तू नंदिनी आणि पार्थच्या वेळीसुद्धा बोलली होतीस, सरळ नंदिनीला भेटायला गेली होतीस, काय झालं होतं, तोंडावरच पडली होतीस ना. हा जो तुझा ओव्हर कॉन्फिडन्स आहे ना तोच आपल्याला प्रत्येक वेळेला नडत आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, नंदिनी काव्याच्या पाठीमागे ठामपणे उभी आहे. जर का उद्या नंदिनीच्या सांगण्यावरून काव्याने स्टँड घेतला ना तर काय करणार आहेस, आणि नंदिनीने काव्याची समजूत काढली तर काय होईल असं बोलू लागते. तर तेव्हा रम्या म्हणते की ही आमची हुशार आणि कॉन्फिडंट आई घाबरलेली आहे त्या नंदिनीला. तेव्हा वसुंधरा अजूनच चिडते आणि रम्यावरती ओरडत, मी त्या नंदिनीला अजिबात घाबरलेली नाही असं सांगत असते. तर तेव्हा मंजू त्या दोघांच्या मध्ये पडते आणि तुम्ही दोघी का भांडत आहे, आपल्याला नंदिनी आणि काव्यामध्ये भांडण लावायचं आहे, तुम्ही विसरलेला आहे का असं बोलते. तर तेव्हा वसुंधरा म्हणते की मी काहीसुद्धा विसरलेले नाही, पण रम्या तू एक गोष्ट लक्षात ठेव की आपल्याला काव्यावरती नाही तर नंदिनीवरती सुद्धा बारीक लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे नंदिनीने काव्याला समजवण्याच्या अगोदर तुला काव्याचं ब्रेनवॉश करायचं आहे असं ती सांगते. तर तेव्हा रम्या, तू काळजी नको करूस, मी त्याच्या अगोदरच काव्याला हे पटवून देईन की डिवोर्स घेण्यातच तिचं भलं आहे. आणि राहिला प्रश्न नंदिनीचा, तिचा काहीतरी विकनेस शोधून काढायला हवा ज्यामध्ये तिचा जीव अडकलेला आहे असं ती सांगते आणि तिथंच थांबते. तर इकडे मोहितेंच्या घरी शारदा आणि धनंजय बोलत बसलेले असतात. तर तेव्हा शारदा म्हणते की मुलींना मांडव परतवणीसाठी आणायला जायचं आहे ना, इतक्यात आरुषी तिथं येते आणि ते ऐकून मांडव परतणीसाठी नंदिनी ताई आणि काव्या घरी येणार आहेत का, हे तर किती चांगलं आहे ना असं ती म्हणते आणि त्यानिमित्ताने त्यांची भेटसुद्धा होईल ना असं बोलत असते. त्यावर धनंजय म्हणतो की जे काही घडलेलं आहे ना त्यानंतर त्यांना कसं फेस करायचं आहे तेच मला काही कळत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं इतकं सगळं घडल्यानंतर त्या दोघी कोणतीही विधी आणि रीती पाळण्याच्या मनस्थितीमध्ये असतील का नाही ते मात्र मला माहिती नाही असं तो सांगत असतो. तर तेव्हा शारदा, हो तुमचं बरोबर आहे आणि हे फक्त आपण आपल्या मुलींच्याबद्दल बोलत आहे, त्यांच्या सासरी काय गत असेल आणि त्यांना या रीतीभातीमध्ये काही करण्याची इच्छा असेल का नाही काय माहिती असं आपलं मत सांगते. त्यावर आरुषी मग काय करायचं आहे, त्यांना आणायला जायचं आहे का नाही असं विचारते. तर त्यावर शारदा मी मानिनी वहिनींना फोन करून बघते असं सांगून लगेचच मानिनीला फोन लावते. तर तेव्हा फोन लावल्यानंतर मानिनी काय म्हणत आहे असं विचारते. तर तेव्हा शारदा, आमच्याकडे लग्नाच्या दुसऱ्या दिवशी मांडव परतणीला मुलीला घ्यायसाठी कोणीतरी येत असतं, पण काव्या आणि नंदिनीला भाऊ नाही, त्यामुळे आम्हालाच यायला लागेल असं सांगते. तर त्यावर मानिनी कधी येत आहे तुम्ही असं विचारते. तर तेव्हा शारदा म्हणजे चालेल ना तुमच्याकडे यायला असं तिला विचारते. तर त्यावर मानिनी न चालायला काय झालं, तुम्ही या आणि मुलींना घेऊन जा, उलट त्या दोघींना बरं वाटेल, तुमच्याबरोबर वेळ घालवता येईल, कधी येत आहे तेवढं कळवा असं सांगते. तर तेव्हा शारदा ठीक आहे मग येण्या अगोदर मी तुम्हाला कळवते असं सांगून फोन ठेवून देते. तर मित्रांनो अखेर इकडे काव्यावरती टेरेसवरती येऊन उभी असते. तर तेव्हा जीवासुद्धा तिथं येतो आणि तेव्हा काव्या आपल्या मंगळसूत्राकडं बघते आणि परत जीवाकडं बघते आणि परत ते मंगळसूत्र लपवते आणि जीवाला माझ्याकडे बघ तरी जरा ऐक मी काय म्हणत आहे ते असं बोलतच असते. तर तेव्हा जीवा एका फटक्यात मुद्द्यावरती ये असं तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या इतकं तोडलं आहेस का असं म्हणते. तर तेव्हा जीवा मी नाही तू तोडलेलं आहेस असं बोलतो. तर तेव्हा काव्या मी नाही काही केलं असं म्हणते. तर तेव्हा जीवा म्हणतो करेक्ट आहे, तू तर काहीच केलेलं नाहीस ना, फक्त जे समोर आलं ते ॲक्सेप्ट केलेलं आहेस. त्यावर काव्या दुसरं काय होतं रे माझ्या हातामध्ये असं त्याला म्हणते. तर तेव्हा जीवा म्हणतो की हे लग्न न करणं हे तुझ्या हातामध्ये होतं. त्यावर काव्या म्हणते की जर तू माझ्या जागी असतास ना तर तेव्हा जीवा तिचं वाक्य खोडत बोलतो, तर हे लग्न मी कधीच केलं नसतं. तर तेव्हा काव्या म्हणते, इतकं सोपं नव्हतं ते असं सांगत असते. तर तेव्हा जीवा म्हणतो की प्रेम निभावणं सोपं नसतंच. तर तेव्हा काव्या म्हणते, असं करू नकोस ना, तू बोल ना माझ्यासोबत, पूर्वी जसं बोलायचास ना तसं बोलत ना जीवा असं म्हणून त्याचा हात आपल्या हातामध्ये घेत असते. तर तेव्हा जीवा आपला हात झटकतो. तर तेव्हा काव्या परत म्हणते, अगोदर जसं बोलत होतास ना तसं बोल ना प्लीज. त्यावर जीवा म्हणतो की अगोदरचा जीवा मेलेला आहे, ज्या अग्निभोवती तू सप्तपदी घेतलीस ना त्या अग्नीमध्ये जळून मेलेला आहे तो, असं सांगून चाललेला असतो. तर तेव्हा काव्या त्याचा हात पकडत असते आणि अजूनसुद्धा काही बदललेलं नाही असं म्हणते. तर तेव्हा जीवा पूर्वीसारखं काही राहिलेलंच नाही असं सांगतो. तर त्यावर काव्या म्हणते की ते गावकरी मारायला आलेले होते आम्हाला. तर जीवा म्हणतो, त्या गावकऱ्यांनी दगडाने ठेचून ठेचून जरी मारलं असतं ना मला तरीसुद्धा मी दुसरीसोबत लग्न केलं नसतं. तर तेव्हा काव्या जे झालं आहे ना ते झालं, आता बदलूयात ना आपण असं म्हणते. तर तेव्हा जीवा मी तर बदललेलोच आहे आणि झालेलं आहे का तुझं तेच तेच बोलत आहे आपण असं म्हणून तो परत चाललेला असतो. तर तेव्हा काव्या परत त्याचा हात पकडते आणि माझं ऐक, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, उशीर झालेला नाही, आपण सगळ्यांना जाऊन सांगूयात आपलं प्रेम आहे एकमेकांच्यावरती. नंदिनी ताईला हे जर कळालं ना तर तीसुद्धा तिचा डिवोर्स न घेण्याचा हट्ट सोडेल असं ती बोलत असते. तर तेव्हा जीवा या अगोदर मी तुला बोललेलो होतो ना, बोललो होता का नाही असं परत म्हणतो. तर तेव्हा काव्याला तो क्षण आठवू लागतो की जेव्हा जीवा म्हणालेला असतो, तूच आपल्याबद्दल शेवटपर्यंत कुणाला सांगू दिलेलं नाहीस. तर तेव्हा जीवा बरोबर आहे ना, विचारलं होतं ना तुला, तेव्हा काय म्हणाली होतीस तू की हे लग्न मी थांबवू नाही शकत, विषय तेव्हाच संपलेला होता, निदान हे तरी लग्न निभाव, मला सोडलेलं आहेस ना तसं माझ्या भावाला अर्ध्या रस्त्यामध्ये सोडू नकोस असं म्हणून तो रागाला येत असतो. तर तेव्हा काव्या तू जे सांगशील ना तेच करेन मी, आता तू बोल असं म्हणत असते. तर तेव्हा जीवा म्हणतो की या लाईन कुठेतरी ऐकल्यासारख्या वाटत आहेत मला असं म्हणून तूच मला सांगितलेलं होतंस ना की जीवा तू सांगशील ते मी करेन, आणि जेव्हा मी सांगितलेलं होतं ना काढ हे गळ्यामधलं मंगळसूत्र तेव्हा नाही काढलंस तू. त्यावेळेस काव्याला तो क्षण आठवू लागतो की जेव्हा जीवाने तिला सांगितलेलं असतं की हे काढ गळ्यामधलं मंगळसूत्र काढून टाक आणि तिने ते मंगळसूत्र काढायला नकार दिलेला असतो. त्यावर जीवा तिला विचारतो का नाही काढलंस तू तेव्हा. त्यावर काव्या आता मी हे मंगळसूत्र काढते असं म्हणून काढतच असते. तर तेव्हा जीवा आता तर फारच उशीर झालेला आहे, खूप पुढे निघून गेलेलो आहे आपण, संपलेलं आहे सगळं आता असं म्हणत असतो. तर तेव्हा काव्या जीवा असं नको बोलूस ना, आपण पळून जाऊयात ना, आपण हे सगळं मागे सोडूयात आणि एक नवीन सुरुवात करूयात असं म्हणते. त्यावर जीवा आणि तुझ्या आईबाबांचं काय, माझ्या आईबाबांचं काय आणि नंदिनी तिचं काय, आपण हे सगळं जर केलं ना तर शर्माने मरून जातील ते सगळे असं सांगतो.
तर तेव्हा काव्या, पण मी हे असं रोज रोज मरून नाही जगू शकत आणि तुझं प्रेम आहे ना माझ्यावरती, तू नाही जगू शकत माझ्याशिवाय. आपण हे लग्न केलं ना तर नंदिनी ताई आणि पार्थ ते दोघं एकमेकांच्या सोबत लग्न करायला मोकळे होतील, विचार कर ना असं म्हणते. तर तेव्हा जीवा म्हणतो की असा विचार फक्त तूच करत आहेस, सगळे लोक, सगळा समाज, आपले भाऊ बहीण, आई बाबा, आपलं एकमेकांच्यावरती प्रेम आहे, हे सगळं तुला आत्ता आठवत आहे का? आणि तुझ्या या आत्ताला काहीच अर्थ नाही माझ्या लेखी असं सांगतो, कारण माझ्या दृष्टीने सगळं काही संपलेलं आहे असं सांगितल्यानंतर मात्र काव्याला खूपच मोठा धक्का बसतो. तर तेव्हा जीवा पुढे म्हणतो की एकाच घरामध्ये राहणार होतो आपण, ते सुद्धा आयुष्यभर, आणि आता सुद्धा राहणार आहे, पण तुझा माझ्यावरती आणि माझा तुझ्यावरती काहीसुद्धा हक्क नाही, सगळं काही संपलेलं आहे आणि हे सगळं तू संपवलेलं आहेस असं तो बोलतो. तर तेव्हा काव्या, माझं ऐक ना जीवा, माझं काहीसुद्धा चुकलेलं नाही असं म्हणते. तर तेव्हा जीवा, करेक्ट आहे तुझं, तुझं काहीसुद्धा चुकलेलं नाही, नशीबच चुकलेलं आहे असं म्हणतो. त्यावर काव्या, म्हणजे तुला नक्की काय म्हणायचं आहे, आपल्यामध्ये जे काही होतं ना ते सगळं काही संपलेलं आहे का असं विचारते. तर तेव्हा जीवा हो असं जोराने ओरडतो आणि दुसरी संधी दिलेली होती ना मी तुला, पण तेव्हा तू काय म्हणालीस, नाही करू शकत मी, नाही थांबवू शकत, नाही काढू शकत मंगळसूत्र म्हणाली होतीस ना, आणि यासाठी मी तुला कधीच माफ नाही करू शकत आणि तुझी शिक्षा हीच आहे की तू मला कायमचं विसरून जा. तर तेव्हा मात्र काव्या एकदम जोराने ओरडते आणि जीवाची कॉलरच पकडून, आता बास कर, आता मी म्हणेल ते सगळं तू ऐकायचं आहेस, मी आता ऐकणार नाही, मला मरायचं असेल ना तर तुला सोबत घेऊनच मरेन मी, सगळ्यांना सांगेन आपल्याबद्दल असं ती म्हणते. तर तेव्हा जीवा, तू सगळ्यांना सांग, पण मी हे सगळं मान्यच नाही करणार, मी सांगेन की आमच्यामध्ये असं काहीसुद्धा नव्हतं. तर तेव्हा काव्या, तू दिलेले ग्रीटिंग्स आहेत ना माझ्याकडे, ते सगळे मी दाखवीन सगळ्यांना असं म्हणते. तर तेव्हा जीवा, सगळ्यांना दाखव, कुठल्यासुद्धा गिफ्टवरती किंवा ग्रीटिंग खाली माझं नाव नाही आणि काही ठिकाणी नाव आहे ते जीविकाचं आहे असं सांगतो. तर तेव्हा काव्याला ते सर्व क्षण आठवू लागतात की तिने मोबाईलवरती सुद्धा जीविका असंच नाव सेव्ह केलेलं असतं. त्यावर जीवा म्हणतो की तुझ्यावरती कोण विश्वास ठेवणार आहे? तर तेव्हा काव्या, माझी ताई विश्वास ठेवेल ना माझ्यावरती, मी नंदिनी ताईला सगळं काही सांगेन असं ती म्हणते. तर तेव्हा जीवा, तिला सुद्धा सांग, मी सांगेन की काव्याने या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी हे सगळं सांगितलेलं आहे. पार्थ आणि नंदिनीचं लग्न व्हावं ना म्हणून काव्या त्याग करत आहे, तिला हे सगळं नको आहे, या सगळ्यापासून बाहेर पडण्यासाठी ती हे सगळं करत आहे, पण माझं काव्यावरती प्रेम नाही असं तो म्हणतो. आणि एक दिवस रम्याने सुद्धा हेच केलेलं होतं. रम्याने तुझ्या ताईला सांगितलेलं होतं की माझं आणि पार्थचं एकमेकांच्यावरती खूप प्रेम आहे, पण जेव्हा दादानी ते नाकारलेलं होतं ना तेव्हा नंदिनीने दादावरती विश्वास ठेवला होता, मी सुद्धा तेच करेन आणि यावेळी ती माझ्यावरती विश्वास ठेवेल असं तो सांगतो. तर तेव्हा मात्र काव्याचं लक्ष जीवाने त्याच्या हृदयावरती काढलेल्या टॅटूकडे जातं. तर तेव्हा काव्या म्हणते, गिफ्ट नाकारशील, ग्रीटिंग खोटे ठरवशील, मला खोटं ठरवशील, पण या टॅटूचं काय सांगणार आहेस, टॅटूबद्दल बोल ना असं विचारते. तर तेव्हा जीवा, या जगामध्ये एकटीच काव्या नाहीस तू, तुझ्या एकटीचंच नाव काव्या नाही, मला आता कुठल्याच भावना उरलेल्या नाहीत, संपलेलो आहे मी असं सांगतो. तर मित्रांनो, चक्क तिथे नंदिनी येऊन उभारलेली असते आणि त्या दोघांच्याकडे बघून तुम्ही दोघं इथं काय करत आहे असं ती विचारते. तर तेव्हा काव्या जीवाकडं बघते, तर जीवा गडबडीने आपला टॅटू झाकू लागतो. तर तेव्हा नंदिनी पुढे येते आणि काव्याला तू इथं आहेस का, मी घरभर शोधत आहे तुला असं म्हणत असते. तर तेव्हा ते दोघेसुद्धा शांतच असतात. तर नंदिनी त्या दोघांच्याकडे शंकेने बघत असते आणि तुम्ही दोघे इथं काय करत आहे असं त्यांना परत विचारते आणि जीवाला सुद्धा विचारते. तर तेव्हा जीवा, तुझ्या बहिणीला समजावत होतो की टोकाचा विचार करू नकोस, सगळं संपलेलं आहे आता असं काव्याकडे बघून म्हणतो आणि सांभाळ तुझ्या बहिणीला असं तो सांगतो आणि काव्याला म्हणतो मोठ्या बहिणीकडून शिक काहीतरी असं सांगतो आणि तो तिथून निघून जातो. तर तेव्हा काव्याच्या डोळ्यामध्ये पाणी येत असतं. तर तेव्हा जीवा निघून गेल्यानंतर नंदिनी काव्याला रडू नकोस ना प्लीज, मला माहिती आहे की हे सगळं तुझ्या मर्जीने झालेलं नाही असं ती बोलतच असते. तर तेव्हा काव्या, ताई प्लीज, मी जरी मेले ना तरीसुद्धा हे लग्न मान्य नाही करणार असं सांगते आणि तीसुद्धा तिथून निघून जाते. तर तेव्हा मात्र मित्रांनो, नंदिनीला काही कळेनासच झालेलं असतं आणि तिच्या डोक्यामध्ये बहुतेक शंकेची पाल चुकचुकलेली असते आणि त्याचबरोबर आजचा भाग इथेच संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत नंदिनी परत काव्याला समजावून सांगायला गेलेली असते आणि तिला म्हणते की तू हे लग्न मोडायला निघालेली आहेस ना आणि मी फक्त तो एकच ऑप्शन सोडून बाकीच्या ऑप्शनचा विचार करत आहे. त्यावर काव्या म्हणते की मी जो ऑप्शन सांगत आहे ना तोच ऑप्शन आपल्याकडे आहे, आपण दोघेसुद्धा मोकळे होऊयात आणि ते दोघेसुद्धा मोकळे होतील असं ती सांगते. तर दुसरीकडे रम्या पार्थकडे गेलेली असते आणि त्याला म्हणते मागितली नंदिनी पण मिळाली काव्या. तर तेव्हा ते ऐकल्यानंतर पार्थला मात्र खूपच त्रास होत असतो. तर मित्रांनो, दुसरीकडे जीवाला खूपच मोठा धक्का बसलेला असतो आणि चक्क तो दारू पिऊन घरी आलेला असतो आणि त्यावेळेस नंदिनी त्याला सावरते आणि आतमध्ये घेऊन जात असते. तर त्याचा धक्का लागून पाण्याचा तांब्या खाली पडतो. इतक्यात त्या आवाजाने मानिनी काय झाले असं आतमधूनच विचारते आणि जीवा आलेला आहे का असं ती म्हणते. तर तेव्हा मात्र नंदिनी जीवाला मानिनीपासून लपवते आणि त्याला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. तर मित्रांनो, असेच डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.